गुलबर्गा जिल्ह्यातील अफजलपूर तालुक्यात दत्तगुरूंच्या मंदिरासाठी प्रसिद्ध असलेले हे गाणगापूर. भीमा अमरजा नदीच्या संगमावर वसलेल्या या मंदिराला भेट दिल्यानंतर लोकांनी त्यांच्या आयुष्यात अनेक चमत्कार पाहिल्याची नोंद आहे. मंदिरातील दर्शन आणि मंदिराभोवती फिरणाऱ्या माणसांची चमत्कारिक अनुभव. जसे हे मंदिर भगवान दत्तात्रय यांच्या दर्शनासाठी प्रसिद्ध आहे, तसेच हे मंदिर अजून एक गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे भूतबाधा उतरविणे. भगवान नृसिंह सरस्वतींनी आपल्या आयुष्याची शेवटची अडतीस वर्षे गाणगापूरमध्ये वास्तव्य केले. त्या ठिकाणी मठ बांधला. ते आपल्या निर्गुण पादुका ठेवून गुप्त झाले. म्हणून गाणगापूरला दक्षिण काशी असेही म्हटले जाते. गुरूंच्या ग्रंथामध्ये गाणगापूर या तीर्थक्षेत्राचे विस्तीर्ण वर्णन केले आहे. मंदिरात अनेक भूतांनी झपाटलेले माणसे हे त्या भूतापासून मुक्ती मिळवण्यासाठी येतात, कारण या मंदिरात आपल्या आपल्यावर भूतबाधेच्या समस्या दूर होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. हे नक्की कितपत खरे आहे, यामागचं कारण काय आहे आणि या भूताटकीचे प्रकार मंदिरात कसे पार पाडतात असे अनेक प्रश्न समोर येतात. भूतबाधा घालविणे, लागीर काढणे हे प्रकार आत्ताचे नसून गुरुचरित्र ग्रंथातील तेविसाव्या अध्यायात याचे विस्तीर्ण वर्णन केले आहे. गाणगापूर गावच्या पश्चिमेस एक उत्तुंग पिंपळ होता. त्याजवळ एक ओसाड असे घर होते. त्या पिंपळावर एक महाभयंकर राक्षस राहत होता. तो अतिशय क्रूर होता. मनुष्याला खायचा. त्याच्या भीतीने अनेक लोक तिथे फिरकत नसत. श्री गुरूंची पालखी त्यावेळी पिंपळापाशी आली तेव्हा तो राक्षस त्यांच्या सन्मुख मनुष्यरूपात प्रकट झाला व त्याचे पाय धरून म्हणाला, स्वामी, मी अंधकारात बुडालो आहे. तुमच्या दर्शनाने माझी पुनर्पातकी नष्ट झाली आहे. माझ्यावर कृपा करा आणि माझा उद्धार करा. मी तुम्हाला शरण आलो आहे. श्री गुरूंनी त्याची काळजी व श्रद्धा जाणली व त्यांच्या मस्तकी हात ठेवून म्हणाले, असाच संगमावर जा, तेथे तू स्नान कर, त्यामुळे तू मुक्त होशील. श्री गुरूंच्या आज्ञेने तो ब्रह्मराक्षस संगमावर गेला. तेथे स्नान करून काठावर आला आणि धारण केलेल्या मानवी सोडून तात्काळ मुक्त झाला. असे अनेक प्रकार आजही गाणगापूरमध्ये होतात. रोज सकाळी साडे अकरा वाजता आणि रात्री साडेसात वाजता दत्तगुरूंची महाआरती होते. या वेळेत ज्यांना भूतबाधा लागीर झाली आहे अशी लोक मंदिरात येतात. मंदिरात असलेल्या समोरच्या खांबावर चढून अमानवीय कृत्य करतात, ओरडतात, देवाला शिव्या देतात. अनेक लांब लांब ठिकाणाहून लोक तिथे पीडित लोकांना घेऊन येतात, ते फक्त अनन्य भाव व श्रद्धेपोटी.
या ठिकाणी आल्याने वाईट शक्तीचा नाश होतो व भूतबाधा निर्जन होते अशी लोकांची मान्यता आहे. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.